आणि गोल्डन बसत नाही म्हणतो, नाही नाही मागं जाऊच लवकर करा. आणि स्विटी इकडे बसली आहे बघा, तिचा काय नसतं, ती खूप शांत आहे आणि गोल्डन आमचा अति उत्साही आहे. कुठे चालली वाचेल तर अरे सरकतीये, बस अशी वळण आहे बघते बघ अशी. हा गार्डन उगाच होता मध्ये मध्ये. काय गोल्डन काय म्हणतोस? आज गोल्डन चाललाय सगळं गणपतीची तयारी करायला, <laughs> सगळं डेकोरेशन काम सगळं क- करून येणार आहे.
तोच झालाय.
हो. काय मग काय नाही, त्याचं चालूच आहे. तो म्हणतो कधी एकदा रस्ता संपता आणि कधी एकदा मी घरात जाऊन पोहोचते ना. गोल्डू, ए गोल्डू, तो उचलू नकोस.
ए, त्याला पकडायचंय.
ए
आपणच चढलाय वरती.
एका काय चढू
त्याला मजा वाटणार आता, तो बरं हयत थांबतोय.
फोटो आहे फोटो आहे. हा, खंय लावतो तो बघ. हा, इकडे लावतो ना, बरोबर. फोटो.
तू थंयच राह गोल्डन बसून, उचलू नको नको उचलू नको, तू बसून राह तिथे.
खंय जरा. थांब थांब. हे तो- हेच लावतो होतो ना इकडे.
हो मध्ये ना थांब, तू नको घेऊ.
अरे तू काय किती तोंडात तोड तोड तोड.
शाणो माझं बाळ.
इकडे दे. अरे तो खाली उतरवणार बघा बोलतात.
वर असं काय घाबरत तो
खाली दरी आहे ना.
रो वरती नको, तू तिथेच बस, खाली कसं जातो?
कुठं आहे खाली?
थांबा का काय करून दे, तुम्ही पाठी राहते का या करून घेऊन.
अगं उतरतो खाली.
बघ बघ कोण नाही कुठे जात का दमलं? ए गोल्डू
आता बरोबर येईल हा? अरे, तो काय देव हा काय? देवाच्या वाटेवर कोण बसले? कोण बसले त्याच्या वाटेवर? थांब नीट.
तसाच बसून राहा, बाकी काय उचलू नको. कुठून आला एवढा दमल असतो?
संध्याकाळी अंगार गेलो धावा आमच्याकडे.
तो
बघाशी बाका सांगतात भूकच नाही पण पण
हात लाव गेलो ना त्याका.
जागा गेलो.
भोकला मागे बा अक्षर पळालो घरा गेलो.
बघू त्याला.
संजयच्या घरात टाकल्या का घरात गेले ना मासून गेले. हात लाव गेला भाऊ भाऊ गेला पाटल्यापासून पळाला वगैरे.
तिकडे पाहायला येऊन वर बसला. हे आता बघ, हे सांगतो तुला.
त्याचा असं असतं, भोकून आला का आमका दाखवू घेत तो.
काय आता कोण काढून देऊ?
हात लाव कोळार का पळाला हुंकार.
हे सेंटरला घेऊया ना.
मोठं काम करून इल्यासारखंच बसले ना.
बरं. बस ना.
जा त्यांच्या बरोबर जा, फिराक नाही तर. त्याला वाटलं तू जातोस का. स्विटी गाला कुठे गाळा लावून आली. गोल्डन जे पडता बघ गोल्डन.
पडली.
थोडे झाली.
हा. ये सुटी ये. हम्म. हा काय सांगायला तो का बरोबर?
तो बघ फटाका लावतोय, तो बघ, तो बघ लावतोय. तू बसून राहा, बसून राहा. बॉम्ब लावणार आहे, बॉम्ब
कुठे बॉम्ब लावले नाही?
लावणार आहे म्हणते.
जा बघ त्याचा बॉम्ब लावले जा.
तो म्हणणार बांधून ठेवलाय मला, तुला लागणार आता. लागलं म्हणून तिकडे बघ आता. अरे काय आलं रे?
चावी आला.
गोल्डन काय आलं? गोल्डन आता झालं.
पकड पकड जा.
जा जा,
सोडूया तुला जातोय.
तो उचलून आले तर मग चंप्या घाबरला तिकडे.
होय, होय.
गेला गेला. आधी इकडे तिकडे बघत कोला आयलाय बघायचा तो.
दूर आला म्हणत दूर कुठं आला?
तो नाही कुठे जात, जुरा इकडे हळूहळू. तू कुठे जातेस? तू थांब. ओरडू बघतोय. हे चालले आहेत ना गणपती आणायला.
सुटू अय सुटू मोरया गोल्ड तू मन मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता हे गणपती आणायला गेलेत आणि गोल्डू आमचा बसलाय वाट बघत, मी तुम्हाला नंतर दाखवेनच. तर व्हिडिओ जे आहेत ते थोडेसे उशिरा तुम्हाला पाहायला भेटतील, कारण की आता आम्ही गावी आहोत आणि इंटरनेटचा इकडे खूप प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे व्हिडिओ अपलोड करणं जमतच नाही. अगदी शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड होत नाही, एवढा इंटरनेटचा प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे ज्यावेळी आम्ही कणकवलीमध्ये जाऊ त्यावेळी मग व्हिडिओ एडिटिंग वगैरे करून मग मी तुम्हाला ते पाहायला भेटतील. तर चला आता इथे बाकीची कामं आहेत सगळी चालू, तर तुम्हाला गोल्डनचं पण दाखवते काय करतोय ते. हॅलो, वाट बघतोय तू, वाट बघतोय, वाट बघतोय, बघा कधीपासून वाट बघतोय. आणि स्विटी तिकडे फिरते तुळशीकडे. आणि ही आहे इकडे रांगोळी काढली, अजून बाकी आहे रांगोळी काढायची पण. आणि आता बाहेर ऊन आहे, पाऊस वगैरे नाही आहे आज. गोल्डन साहेब आमची वाट बघतात. सर राहिलाय बघा, रागात आहे रागात. त्याला असं झालं की सगळेजण मला टाकून गेलेत. वैदा काय बघा गोल्डन आणि स्विटी बसली आहेत. काय आलं काय आलं, वाट बघतोय तू, गणपती नाही आला अजून. थांब थांब, नाचू नकोस, नाचू नकोस, थांब. स्विटी काय करतीये? काळू झाला. ये, तू खाल्लं का नाहीस? तुला दिलं होतं मी. कशी अशी तू जर नरम पडतं मग ते खात नाहीस तू. स्विटी आहे इकडे, हा बघा इकडे वाट बघतोय गणपतीची, कधी गणपती येणार, कधी मी हे करणार, कधी मी जेवणार ना. भूक लागली आहे, केळं खातोयस? केळं देऊ का तुला? तिथपर्यंत खा काहीतरी, वेळ आहे जेवायला. कंटाळा आहे विचार, सगळे गेलेत ना. थांब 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 गोल्डन, थांब थांब.
डोक्यात नाही
ए गप, तू शांत रे, इकडे राहा, इकडे.
थांब, तो येणार, थांब. तिकडे
त्याला पण आनंद झाला ना. आता काय शंभर इलो इलो हा ते घरचे पैसे संध्याकाळी मीटिंग होती, पाच वाजता वाटूनच टाकू, कळलं का?
पैसे आणत नाही
देऊया हा मग टाइम लागतोय. उद्या पाहिजे ना. हम्म. पुढं ना.
थोडे घेता, त्याका वाटतं तो ह्या करतो.
होय होय, घोडला चिडलाय आमचा, बांधून ठेवलं म्हणून. आलं आलं, झाली पूजा, झाली की झालं.
तुला काय
गोल्डन पहिले तुका मदत झाली.
हम्म.